सांगली सिव्हिलमध्ये जिवंत रुग्णालाच मयत ठरवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. यामध्ये अन्य मयत मृतदेहाला जिवंत माणसाचं नाव देण्यात आलं, त्यामुळे हा प्रकार घडलाय. मात्र सिव्हिल प्रशासनाच्या या भोंगळ कारभारामुळे जिवंत रुग्णाच्या नातेवाईकांची मोठी धावपळ उडाली. सांगली सिव्हिलमध्ये जिवंत रुग्णालाच मयत ठरवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अन्य मयत बॉडीला जिवंत माणसाचं नाव दिल्यानं हा प्रकार उघड झालाय. मात्र सिव्हिल प्रशासनाचा हा भोंगळ कारभारामुळे जिवंत रुग्णाच्या नातेवाईकांची मोठी धावपळ उडाली. अविनाश दादासाहेब बागवडे असं मृत ठरवलेल्या जिवंत रुग्णाचं नाव आहे. ते 8 दिवसांपूर्वी सांगली सिव्हिलमध्ये उपचारांसाठी दाखल झाले होते. सध्या बागवडे यांच्यावरती सिव्हिलमध्ये उपचार सुरू आहेत. मात्र सिव्हिल हॉस्पिटलच्या शवविच्छेदन कक्षामधून देण्यात आलेल्या बॉडीवरती अविनाश बागवडे या जिवंत रुग्णाचं नाव असल्यामुळे नातेवाईकांनी देखील ती बॉडी ताब्यात घेतली. अविनाश बागवडे असं जिवंत रुग्णाचं नाव असून अविनाश बागवडे नावानं दुसरीच बॉडी नातेवाईकांना देण्यात आली आहे. आपला रुग्ण मेलाय या दुःखामध्ये नातेवाईकांनी आपल्या मयत ठरवलेल्या बागवडे या रुग्णाची बॉडी तासगाव येथील आपल्या घरी नेल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. आपल्या माणसाचा हा मृतदेह नसल्याचा निदर्शनास येताच घरी नेलेली बॉडी पुन्हा सिव्हिलमध्ये आणण्यात आली. या सिव्हिल रुग्णालयाच्या कारभाराबाबत नातेवाईकांनी इथे संताप व्यक्त करत सिव्हिल प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं. तसेच आपल्या रुग्णाची खात्री केली असता ताब्यात दिलेल्या बॉडीच्या नावाचा रुग्ण जिवंत असल्याची खात्री होताच नातेवाईक आणि अन्य मित्रांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. मात्र या नातेवाईकांनी दिलेली बॉडी नेमकी कोणाची याबाबत आता शोध घेतला जातोय. या घटनेनंतर सिव्हिल प्रशासनाबरोबर पोलीस यंत्रणेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. मात्र त्यामुळे आपली व्यक्ती सही सलामत असताना देखील ते मयत झाल्याच्या धक्क्यामध्ये मृतदेह घेऊन घरी गेलेल्या आणि पुन्हा आपल्या माणसाचा मृतदेह नसल्याचं कळाल्यानंतर दुसरा धक्का या रुग्णांच्या नातेवाईकांना बसलाय. दरम्यान या घटनेनंतर सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली.
आम्ही तासगावहून बोलतोय. आज सिव्हिल कारभार, सिव्हिल हॉस्पिटलमधला भोंगळ कारभार आज निदर्शनास आलेला आहे. रात्री 2 वाजता आम्हाला फोन करून सांगतात की तुमचा पेशंट हा वारलेला आहे आणि नंतर आम्हाला कन्फर्म करताना आम्ही ज्यावेळी पोस्टमॉर्टम रूममध्ये गेलो, आम्ही स्वतः बॉडी बघितली, ही बॉडी आमची नव्हे, तरी देखील त्यांनी आम्हाला सांगितले ही बॉडी तुमचीच आहे, तुम्ही घेऊन जावा. नाईलाज असतो आम्ही बॉडी तासगावला नेल्यानंतर ज्यावेळी चेहरा उघडला पूर्णपणे बॉडी ही आमची नव्हेच, तरी देखील सिव्हिल हॉस्पिटलला फोन केला, त्याने हातावरला नंबर जो बॅच दिलेला असतो पोस्टमॉर्टम रूममध्ये तो नंबर काढून आम्ही सगळं चेक केला, तरी देखील ते म्हणतात की बॉडी तुमचीच. पुन्हा आम्हाला एक 2-4 तासांना कळवतात की तुमचा पेशंट जिवंत आहे, तुम्ही बॉडी आणून जमा करा. मग हा कसला कारभार आहे? सिव्हिल हॉस्पिटल यावर प्रशासनाने काय कारवाई करावी की नाही याचा आम्हाला इतकं मनस्ताप झालेला आहे की आम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही.
घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आणि प्रशासनाकडून त्या ह्याच्यावर मी स्ट्रिक्ट कारवाई करण्याची आपल्याला ग्वाही देतो. 48 तासामध्ये तुम्हाला रिपोर्ट आणि झालेली कारवाई इलेक्ट्रॉनिक मीडिया प्लस आमच्या प्रशासकीय अधिकारी, सिव्हिल सर्जन आणि कलेक्टर यांना सबमिट करण्यात येईल. सदरू घटनेबाबत तातडीने निर्णय घेण्यात येतील. याच्यामध्ये एक माणूस इन्व्हॉल्व आहे का अनेक लोकांनी हे केलेलं षडयंत्र आहे, ह्या गोष्टीची पडताळणी करणं मला माझ्या दृष्टीने नितांत गरजेचं आहे आणि मी 48 तासामध्ये तुम्हाला कारवाई दाखवेल, ही तुम्हाला मी ह्या मीडियातर्फे सर्वांना आश्वासन देतो.
गणेश चव्हाण, सी 24 तास, सांगली. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.